छिन्नस्थळी डोमेग्राम बघा कसं वाटते तुम्हाला. नारळाची झाडं, नारळाची झाडं मस्त वाटत का? हा, चांगली दिसत. वा, होय होय होय, कसं वाटतंय पाणी, गोदावरीचे पाणी. दंडवत. हे काय बिस्कुट, हे कोणतं स्थान आहे लिहिलं नाही? हा, हे आहे ढगाचे स्थान निळा, हे सर्वज्ञाचे विहरण स्थान होय.
हा हा भैया, हे हे विरहस्थान हो येथे आहे.
सांगा मामा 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 मामाचा फोटो घेऊ द्या आधी.
चलो चलो,
हा चालू आहे. मामा इकडं, मामा मामा काय खाली बाबा,
इथं हे हे छिन्नस्थळी स्थान आहे.
हे आहे का?
हम्म, पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे.
हे तर खूप छान दिसायला पोरी, हे खूप छान आहे.
हा, खूपच आता आता पूर्ण ही पाण्यामध्ये जेव्हा ही पाणी खाली जाईल तेव्हा ही पूर्ण मग निघून जाईल.
हा हा,
हे पूर्ण हे आस हे आसन हे आसन छिन्नस्थळी, हे घाट छिन्नस्थळी.
असं ते घाट सगळे
हम्म हम्म हम्म.
हे असं. आता पाणी किती असेल मला मध्ये?
आता पाणी आता
हो बाबा बाबा काय
ही ते ते बांधकाम आहे ते डोक्यापर्यंतच्या वरी आहे.
बाबा बाबा, ते बांधकाम डोक्याच्यावर आहे, तर त्याच्यावर पाणी आहे फुट सव्वा फूट, हे फूट बरोबर.
हम्म. हम्म. आणि हे हे सर्वज्ञांचे विहीर स्थान आहे.
हे
हम्म.
भारी आहे.
हे पिंपळतळी स्वामिनी आसन विहीर स्थान, पिंपळाच्या झाडाखाली स्वामींचं आसन होतं या ठिकाणी.
हे
हा, विहीरस्थान
पिंपळाच्या झाडाखाली
झाडाखाली बसलेले होते या ठिकाणी आसन स्थान आहे. हा, छिन्नस्थळी आता पाण्यामध्ये आहे, वरूनच दर्शन घ्यावं लागेल, दंडवत करावं लागेल.
तिकडे जाऊ दादा.
हा
एक दोन तीन चार पाच सहा. तिकडे आता
हा, चला.
मामा.
निंदी बघायची बाई आम्हाला, आम्हाला दोघीला निंदी बघायची पुढे.
नदी नदी.
नदी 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 नदीला निंदी म्हणत.
हा. इकडून भारी आहे फिरायला ते.
हा, इकडून हे हे खाली उतरायचं, देवस्थान करायचं, पण ती आता पाणी असल्यामुळे जाता येत नाही.
हा. नंतर येतो मी.
हा,
हे कृपया दरवाजा बंद करा.
हे आहे नाथोबा पुरी तारणे.
तारणे.
या ठिकाणी नाथोबांना पुर पुरी म्हणजे पुरामध्ये तारणे स्थान.
हे नातोबाला पुरामध्ये तारलेला आहे का इथं?
हम्म नदीत पाण्याचे लाटा येत असला त्या ठिकाणी परमेश्वराने तारले त्यांना.
हा.
हे
बरोबर, चांगलं.
हम्म हम्म दंडवत.
मुख्य छिन्नस्थळी त्याला म्हणतात ते.
ते का बाबा तिथली माहिती सांगा
हा,
हा, पाण्यात आहे.
की.
ते दाखवलं त्यांना, पाण्यामध्ये आहे म्हणलं.
चला तिकडं.
वरूनच आपण नाही तिकडं जायचं ना, काय तिकडं ना.
कुठे गेलतो? तिकडं दिसा येत नाही.
हे जे स्थान आहे इथं, इथून उड्या मारल्या दोघांनी, भट्टोबास आणि बरं का
हो.
हम्म
ते पलीकडचं जे स्थान दिसतंय
हम्म हम्म
त्याच स्थानापासून का?
भट्ट आणि हा भट्ट आणि नाथोबा या
हा. हो.
हम्म
दोघांमध्ये शर्यत लागली पोहण्याची.
हो.
मग माझं पक्क आहे, ते म्हणते माझंही पक्क आहे,
हम्म.
हम्म
बुडणार नाही, ते म्हणजे नाही बुडत, लावा शर्यत.
हम्म हा हा हा
लावली शर्यत स्वामींनी.
हा.
मग पुढं येत असे पाण्यात गेले
हं.
हा
आणि मग स्वामी इथं आले तिथून, आणि मग ते बुट बुटकं
हं. हं.
बुटकळ्या खात होते.
हा.
चाललं, नाका तोंडात पाणी चाललं,
हा
हा.
असं करू लागले.
हा हा
हा.
मग कसं करा, देवाने मग आपलं उपरणं घेतलं, त्यांनी सांगितलं म्हणजे तिथंच थांबा, तर एवढंच पाणी
हा तिथंच थांबा.
हो.
लगेच पार घोट्यापर्यंत पाणी गेलं.
एवढं, त्यांना आश्चर्य वाटलं.
उपरण उपरण टाकल्या मग
हं.
तर अशा प्रकारचे हे आहे. आणि आता आपण जे आहे इकडं चाललो हे आहे छिन्नस्थळी.
ते पुरा पुराचं स्थान तारले छिन्नस्थळी.
चालू
हा इकडूनच हे पंथियामध्ये
हा
हम्म.
फार महत्त्वाचं स्थान मानलं जाणारं. जिकडे तिकडे कुठल्याही आश्रमात गेले, कुठले आहेत पाषाण, कुठली देवपूजा आहे, छिन्नस्थळीचं म्हणतात.
डोमेग्राम. हम्म हम्म
हम्म.
ज्या ठिकाणी माणसाने कर्म केलेले असतात, पाप केलेले असतात आणि त्या पापाचं क्षाळन करणं म्हणजे छिन्न विछिन्न करणं होणं, त्याला छिन्नस्थळी म्हणतात.
छिन्नस्थळी. हम्म
त्याच्यानंतर दुसरं असं आहे की सिंहनारायणाचं वरचं मंदिर आहे.
कोणतं?
तुम्ही आता आले सिंहनारायणाचं, हे मोठं मंदिर जे होतं ते
हा.
हम्म हम्म
मोठं, हे वरचं, हां नाही ते नाही, हे हे इथलं हे, हां हे हे सिंहनारायणाचं मंदिर आहे.
हा, ते वरचं काय एकदम? हा.
सिंहनारायणाचं मंदिर
मग त्याच्या खालचा भाग म्हणजे तळी, म्हणून याला म्हणतात सिंहस्थळी, सिंहनस्थळी.
तळी चिन्ह.
बरं का. आणि या ठिकाणी महत्त्वाच्या जवळपास तेरा लीळा आहेत, तेरा महत्त्वाच्या तेरा लीळा आहेत.
हम्म.
त्यापैकी उदाहरणार्थ हे जे समोरचं गाव दिसतंय त्या गावातील बाई त्यांचं ते तर्पण वगैरे करण्यासाठी आली, ती विधिविधान करण्यासाठी. स्वामी इथं आसनस्थ झाले बसलेले असतात.
हा हा.
मग त्यावेळेला तिचं लक्ष इकडे स्वामीकडे गेलं आणि म्हणून पूजावसरामध्ये म्हणतात, ऐसी वेधक बोधका भवरुता आनंद संकारका.
दे देगावची तिथून त्या गावाहून इकडे वेद
अशा प्रकारची सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची मूर्ती वेधक होती आणि त्या वेधामुळं तिने अशी पाण्यामध्ये आली.
हा.
तिने आपलं झोकून दिलं, पण बुडलीच नाही, अशी चालत आली, चालत
असं तरंगत तरंगत हा पाण्यात.
हो, तिथून.
हा,
तिकडून पलीकडच्या काठापासून ही द नदी दुथडी भरलेली होती.
जसं आपण ह्याच्यात चालतो ना तसं ती
हा हा.
जसे हे श्रीकृष्ण भगवंताचा जन्म झाल्यानंतर वसुदेव काय करतात, श्रीकृष्ण भगवंताला आपल्या टोपलीमध्ये घेऊन जातात, तर त्यांना पाण्याचा त्रास होत नाही का, की त्या यमुना नदीला वाटायचं मलाही स्पर्श व्हावा भगवंताचा.
पाण्यावर तरंग. हा हा.
तसंच झालेलं आहे. आणि ती येऊ लागलेली वेध झाला की मला भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे, त्या वेधाने आली, बुडली नाही काही नाही, सहज अगदी असं चालत चालत आली. आणि मग तिकडे वार्ता गेली गावामध्ये, अमकीची बाई गेली, अमकीची बाई गेली, आता वाहती का काय होत नाही का, बुडती का जगते का, वाढते वाचते का नाही का माहीत नाही.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारे तिकडे चर्चा सुरू झाली. ती बाई इथं आली. मग लोकांनी दोरे वगैरे टाकून
हम्म.
हम्म.
चाल आले इकडे नाव वगैरे घेऊन, आणि स्वामींचं दर्शन झालं.
हम्म.
मग स्वामींनी त्यांना सांगितलं, आता तुम्हाला परवानगी पाहिजे ना, अनुज्ञा पाहिजे ना, तुम्ही निघा.
हम्म.
ते म्हणे आता जशी आली तशी नाही, म्हणे ते वेधामुळे माझ्याकडे आले होते, माझ्याकडे जो येतो त्याला कुठलाही त्रास होत नाही, त्याला मी मरू देत नाही,
माझ्याकडे आहे.
हम्म.
बुडू देत नाही, त्याला जगवणार आहे, संजीवनी देणार माझं काम आहे.
हम्म.
परंतु ज्यावेळेस तुम्ही इकडं तुमच्या घराकडेच असाल, आता उदाहरणार्थ पदयात्रा संपली की तुम्ही तुमच्या प्रपंचाच्या वेधामध्ये असता
हम्म.
हा.
वेदामध्ये.
आणि त्यामुळे तुम्हाला सहाय्य होत नाही, परमेश्वराचं मदत तेवढी अशी होत नाही.
हम्म.
तुम्ही ज्यावेळेला इकडे असाल त्यावेळेस काहीच होत नाही, जरी झालं तर भाल्याचा गाव काट्यावर येतो.
हा.
मोठं जे विघ्न होणार आहे, मृत्यू अपघातामध्ये होणार आहे, तर थोडाशा
ते लहान जखमीवर होत.
भागते अशा प्रकारचं. त्याच्यानंतर याच ठिकाणी हे जे मंदिर आहे जुनं, हे अहिल्याबाई होळकर
हम्म. हम्म.
हम्म.
त्यांनी, कारण धर्माची आवडी असलेल्या अहिल्याबाई होळकर त्यांनी हे मंदिर बांधकाम करून दिलं.
बांधकाम.
पांचाळेश्वरचे तसंच आहे. बरेचसे असे ठिकाणचे अहिल्याबाई होळकरनी चांगले चांगले के केले धर्मपंथासाठी, देवाधर्मासाठी, तर त्यापैकी हे एक आहे. अशा प्रकारचं हे जे स्थान आहे इथे तुम्ही तुम्ही ज्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये चालता, कर्म जोडत राहता, पाप जोडत राहतात, मग त्यावेळेस स्वामी सांगतात तुम्ही आम्हाला शरण या.
हो.
आणि शरण आल्यानंतर शरण आल्यानंतर तुम्हाला मरण नाही.
हम्म.
आणि मग एक पिंपळाचं झाड जे असते ते काय होतं, छोटंसंच असते, ते हवेच्या झोकानं वाऱ्याच्या वेगानं कधी इकडं असं व्हायचं, कधी इकडं असं व्हायचं, कधी इकडं व्हायचं.
हम्म.
आणि मग त्यावेळेस स्वामी म्हणतात, ते म्हणतात का हो तसंच उदाहरण होऊ द्या ना आमचं, तसंच तुमचं प्रेमदान द्या ना. देव म्हणतात नाही, तसं नाही, तुमच्या लक्षात आलं पाहिजे दुःख कसे असतात, म्हणून तुम्ही स्वतः त्या दुःखाची जाणीव ठेवून, यातनेची जाणीव ठेवून तुम्ही आम्हाला शरण या, आम्ही तुम्हाला मुक्त करतो. जसं श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितले, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच.
श्यामी
अशा प्रकारे हे स्थान आहे. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी महिला आणि पुरुष ही जी संस्कृती आहे, ही जी भेदाभेद करत होते पूर्वीच्या काळामध्ये, स्त्रियांना सामान्य स्थान देत होते, परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी इथं सारंग पंडिताला उपदेश केला की स्त्रियांचाही जीव आहे, त्यांचा का जीव नाही का, म्हणून समानतेचा संदेश जो आहे तो या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिला. परंतु आज हे पाणी खाली बंधाऱ्यात अडवल्यामुळं हे पाण्यामध्ये गेलेलं ठिकाण आहे आणि हे मुख्य ठिकाण आहे चांगल्या प्रकारे. तसे सगळेच ठिकाण असतात, पण त्या बऱ्याचशा ठिकाणापैकी ते एक महत्त्वाचं असतं. म्हणून असं हे छिन्नस्थळी म्हणजे छिन्नस्थळी, पाप विनाशी म्हटलं तरी चालते, जिथे पापाचा नाश होतो,
नाश
तर हे स्थान आहे. तर त्याच्यानंतर अशा महत्त्वाच्या तुरुंगामारोहणी गुंफे महापूजा स्वीकार, भट्टोबासाच्या पाठीवर स्वामी बसलेले आणि ते घोड्यासारखे जातात, तर इथून तिथपर्यंत जातात. अशा म्हणजे अशा अनेक लीळापैकी तेरा महत्त्वाच्या लीळा आहेत, वेगवेगळे दृष्टांत देतात या ठिकाणी. तर अशा प्रकारचं हे छिन्नस्थळी ठिकाण आपल्या या महानुभाव भक्त परिषदद्वारा आयोजित केलेल्या पदयात्रेकरूंना तेवढं काही फक्त कमीत कमी दुरून दर्शन का होत नाही झालेलं आहे. कशामुळे? पाण्या अडवल्यामुळे ते होऊ शकत नाही. त्याबद्दल पुढच्या वेळेला पुन्हा उन्हाळ्यात आलं तर फारच चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी आटलं जाते, कमी होऊन जाते, मग त्यावेळेस आलं की वंदन होऊन जाते, म्हणजे आताची भर निघून जाते. परंतु बाकीचे जे स्थान आहेत ते आपले सगळे झालेले. तिकडे त्याला म्हणतात देवद्रोणी, हे जे पाण्यामध्ये गेलेलं आहे ते देव बरं का, ते देवद्रोणी जिथे हां एक भक्त होते,
ते बाबा ते कोणतं स्थान? ते तिथले देवद्रोणी. हा हा
तर ते सुट्टीच्या दिवशी इथे यायचे. मग तिथं मोठं खोल डोह आहे, स्वामी बसलेले असतात वर त्याच्या कठड्यावर, आणि मग आतून पाण्यातून जलदेवता, वेगवेगळे सावली म्हणजे व साड्या वगैरे, खळीची जरतारी भरजरी असे साड्या लिहून स्वामींचं पूजन करतायत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला ते दिसतंय,
हम्म.
हम्म.
चंद्रदेव नावाचे असतात. आणि त्याला वाटतं वा वा काय चालू वाहतात.
हम्म.
आणि परंतु ह्या सगळ्या नौख्या दिसतात, आपल्या काही ओळखीचे दिसत नाही, कुठल्या बाया असतील बरं, नेहमीचे तर काही दिसत नाही.
हम्म.
आणि मग सगळा अवसर झाला, स्वामींचं पूजन अर्चन झालं. आणि मग स्वामींच्या देवा ते कोण होतं, ते म्हटले इथीच्या देवता होत्या, आम्हाला त्या ओवाळण्यासाठी पूजनासाठी त्या आलेल्या असतात, म्हणून सर्व देवांचा देव श्री चक्रधर आहे.
हम्म.
इथलं इथलं
आणि म्हणून ते ते आहे.
हम्म, हे
तर ते त्याच्यानंतर त्या तिकडं पलीकडं आता ते दिसणार नाही, पंचगंगा म्हणजे तिकडं देवगावचा एक ब्राह्मण असतो, त्या ब्राह्मणाला पाच मुली असतात आणि पाचही मुली रंडक्या म्हणजे विधवा झालेल्या असतात.
हम्म. पंचगंगा.
म्हणून त्यांना सगळे गावातले लोक पाच रांडा आला पाच रांडा गेला वगैरे असं हिनवायचे, नाव ठेवायचे, चला बरं का नाव ठेवायचं,
चला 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 चला.
बरं का नाव ठेवायचे. त्याच्यामुळे तो दुःखी झाला आणि स्वामींचं दर्शन झालं आणि स्वामी म्हणतात या भट्टो या विप्रहो या. आणि मग त्यांना म्हणतात, काय म्हणतात की तुमच्या पंचगंगा निकेनी असती, तुमच्या पं पंचगंगा ज्या आहेत त्या कशा आहेत, चांगल्या आहेत का, ठीक आहे का? म्हणजे याचा अर्थ एवढ्याशा त्या बोलण्यावरून, कारण माणसाने बोलत असताना चांगलं बोलावं, वाईट बोलू नये, ही जी शिकवण आहे ती सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी तिथून दिलेली आहे. कुठले त्या ब्राह्मणाला उद्देशून संपूर्ण समाजाला दिलेलं आहे की कुणाचंही अंतःकरण दुखू नये, मन दुखू नये, त्रास देऊ नये, वाईट कोणालाही बोलू नये,
छिन्नस्थळी आहे, पूर्ण पाण्यात आहे. उटी करते आता, कोरडा रिकामी असते ती उटी करते.
पूर्ण पाण्यातच आहे, काहीच
अशा प्रकारची शिकवण
पूर्ण पाण्यात. आता
आणि बाहेर काढाय काय नाही काही सोय.
त्या ठिकाणावरून दिली.
आता कसं काढायचं?
तर अशा प्रकारे बऱ्याचशा
ही इथं
ही आहे
लीळा आहेत आणि तो त्याच्यामुळे शांत झाला, समाधानी पावला.
इथं मधी सुराख आहेत ना, त्या सुराखामुळे पाणी आता ही पार खाली गेलं तेव्हा ही पाणी इकडं जात, कोसळत जाते आपोआप.
देवा म्हटले इतके दिवस मला असं कोणीच म्हणत नव्हतं, नाही तो पंचरांडा आला पंचरांडा गेला, असेच हिनवायचे बोलायचे म्हणले.
पावसाळ्या डिवळ्या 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 मुद्दाम ठेवले.
त्यामुळं मग जगावं की जगू नये बरं का, अशी स्थिती झालेली होती म्हणतात.
ही जितकपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत ही बी राहणार ना.
म्हणून आत्ता वाटू लागले म्हणजे आहे आधार आहे आपल्याला, देवाचा आधार आहे.
हो हो. इकडं खाली चाललं की मग ही खाली जात राहत.
आणि मग त्यावेळेस त्यांना स्वामी म्हणतात ठीक आहे तुम्ही जा, आणि तुम्हाला ज्या वेळेला माझ्या दर्शनासाठी यायचं असेल त्यावेळी तुम्ही खुशाल येऊ शकता, बंधन नाही.
हम्म, असं या, चलत
तर अशा प्रकारे बऱ्याचशा महत्त्वाच्या ज्या लीळा आहेत.
चलत चलत या.
त्याच्यानंतर ज्या माईमभट्टाने lilaCharitra चं लिखाण केलं ते माईमभट्ट आपण जे दुपारी हे बघा समोरचं मंदिर राजमठ म्हटलं ना आपण, त्या राजमठामध्ये गेलो, दुपारचं भोजन आरती वगैरे केली, तर ते राजमठामध्ये त्यांना बोध दिला.
जा तिकडं दिसतात, जा जा तिकडं दंडत करून या तिकडं जाऊन. इथून जाऊ, इथून जाऊन करेन ना दंडत करून या समोर हळू.
म्हणजे त्यांच्या ठिकाणी जो अहंकार होता, माझ्यासारखा विद्वान कोणी नाही, आमका नाही, मग दिवसा मशाल घेऊन चालायचे, वाकी पायामध्ये वाकी राहायचे, म्हणजे
हे ना किती आत-
बरं का, माझ्यासारखा प्रकांड पंडित कोण नाही,
होय. हे
बायकासारखं आहे तिथं बाया येऊ नका म्हणा.
अशा प्रकारची जी धारणा झाली होती.
इकडं हे पाणी आहे तेवढं इकडे, म्हणजे ही खाली गेलं की मग ही बी डिवळे येतामध्ये डिवळ्या डिवळ्या सोडलेल्या आहे पाणी, जेवढं भरेल तेवढं, नाही तसं फुटून जाते मग.
आणि हे संपूर्ण जग माझ्यासमोर कसं म्हटलं कसपट आहे, गवताप्रमाणे, अशी त्यांची धारणा झालेली होती. त्या माईंभट्टाला स्वामींनी गर्वाचं घर खाली केलं, ते तिथं केलं. अशा तिथल्याही महत्त्वाच्या चांगल्या.
हम्म, आता तेव्हा तिथला कळस फुटून गेला खाली, वाकडं झालं पाणी वाहून वाहून पाणी नुस.
त्याच्यानंतर आपण श्राद्धाला वगैरे जात असतो, श्राद्ध भोजन करत असतो, म्हणून चांगल्या माणसांनी, सज्जन माणसांनी श्राद्धाचं भोजन करू नये
त्या खडकून लावला का
हम्म हम्म
यासाठी भट्टोबासाला नाथोबाला माळवदावरून उड्या मारायला सांगितल्या, त्यांच्या कर्माचा नाश करून टाकला.
हा
टाकून मग केलाय.
असं कोण न विचारता ज्याच्या आपण अधीन असतो त्या वडिलांची, गुरूंची, त्यांच्याजवळ असतो.
किती पाण्यात आहे तेव्हा तेव्हा बघाय. हम्म, तो का इकडं आहे दोन तीन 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 इकडं, तो काही चार, तो का तिकडं पाच, आणि तो काही इथं तिथं कुठं तेव्हा तिथं झेंडा, तेव्हा तिथं सहा बी आहे.
आता उदाहरणार्थ पदयात्रेमध्ये आहात तुम्ही, पदयात्रेच्या संचालकाला विचारल्याशिवाय कुठलंच काही कार्य करू नये, काम करू नये. तसंच तिथं सांगितलेलं स्वामींनी की तुम्ही न विचारता कसं काय गेले, म्हणजे त्यांनी तुमचं नाव सांगितलं, आम्हाला घेऊन गेले. पण कोणी काही सांगेल, परस्पर तुम्ही यायचं, खात्री करायची, परस्पर काहीच कामं करायचे नाही. अशा प्रकारे बऱ्याचशा. त्याच्यानंतर साधा तो बेडूक असतो एक, दररोज स्वामींच्या पूजनाला येत असतो आणि आल्यानंतर प्रत्येक भक्त म्हणायचे, देवा आज दुसरं आलं बरं का. स्वामींनी काय काय केलं ते म्हणे असं करा, त्याला एक घुंगरू वगैरे दोरा बांधा बांधा म्हटले आणि पलीकडच्या काठावर नेऊन सोडून द्या, तुम्ही चला सगळे बाकीचे, तुम्ही काय करा म्हटले, त्याला बांधा
चलत चलत चलत. हम्म हम्म
आई थांबा, तुम्ही फोटो काढायचा.
बरं का, बांधा बांधा म्हणले, बांधलं त्याने, तिकडं सोडून आले पलीकडच्या काठावर.
हम्म हम्म
दुसऱ्या दिवशी पूजा अवसराच्या वेळेला अवसरकाळी ते आलं की उड्या मारीत, हां आलं ते.
हम्म हम्म.
आल्यानंतर पूजा अवसर झाला आणि मग भट्टोबास वगैरे भक्तांना सांगितलं स्वामींनी की बघा म्हणे कोणतं आहे, नाही नाही जी ते कशाला असेल ते तर कोणीकडचे कोणीकडे गेलं असेल, ते म्हणे नाही नाही बघा, त्याला बघितलं तर धरलं तर दिसलं की ते बांधलेलं.
एक फोटो मध्ये आपण
हां म्हणजे बघा, म्हणजे असं आहे, जलचर असतील, जे असे भूचर असतील, जे जे कुठले प्राणी आहेत, माणसं आहेत, सगळे जीवजाती सगळं जीवांना स्वामींचा वेध होता आणि त्या वेधामुळे ते आकर्षित व्हायचे.
फोटो मध्ये
म्हणून म्हणजे जसं श्रीकृष्ण भगवंताची मूर्ती वेधक होती तशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची मूर्ती वेधक होती. त्यामुळे ह्या जगातील, या सृष्टीतील सगळे जीव जंतू चतुर्विध ज्या खाणी आहेत, जारज, अंडज, स्वेदज, उद्भिज, तर ह्या सगळ्यांबद्दल भूतदया जी आहे ते आपल्याला इथं समोर आता गेल्यानंतर गारी बुजवणे म्हणजे नवी गार जुनी गार म्हणतात.
ती ती देगावची एक देगावची देव देगावची गंगाची गंडा गंडा पाण्यावर तरंगणारी एक असं आपण चाललो नाही तिनं त्या गावाहून देवाला इथे
काय झालं, आदल्या दिवशी स्वामींना बसण्यासाठी ओटा तयार करायचा होता आणि मग सायंकाळ झाली, थांबवा म्हणले व्यापार, चिखल तयार केलेला आहे.
त्या गावात
मग आता दुसऱ्या दिवशी पाहतात तर तिथं मुंग्या निघालेल्या आहेत.
चलत पाण्यात गंगा जसं महाभारतात गंगा पाण्यात इथं
आपण असतो तर म्हटलं असतं टाका काढून मारून टाका म्हटलं असतं. स्वामींनी सांगितलं हे सोडून द्या, आता मुंग्या मरतील, हिंसा होईल, पाप लागेल तुम्हाला, ते घेऊ नका.
आदरच आदरच पाण्यात पाण्यात चलत आली अशी आपण चाललो ह्याच्यावर
मग दुसरा चिखल तयार केला आणि मग त्यावेळेस सांगितलेलं आहे, आमची जरी सेवा करायची असेल म्हणजे सज्जनांची, देवाची, परमेश्वराची, गुरुची सेवा करायची असेल ना, तर भूत कोणत्याही भूतांना, प्राणी मात्रांना त्रास झाला नाही पाहिजे, मुंगीचंही अहित चिंतायचं नाही.
तिथून चलत आली आणि देवाला दर्शन घेतले. मग ती लोक इकडले बघा, अरे अरे देव का ती बाई पाण्यावर कशी चाललेली बघा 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 म्हणले. आश्चर्य वाटलं. मग देवाच्या पाया पडल्या. त्या बाईच्या गावच्या घरी जाऊन म्हणले, तुमची बाई बघा त्या त्या संताचे दर्शन घ्यायला पाण्यातून चलत गेली, बुडाली नाही.
हा संदेश आम्हाला इथून डोमेग्रामधून गुंफेच्या तिथून आम्हाला समाजाला देण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं की हे जे चारी खाणी आहेत त्याचे कोणाही हिंसा करायची कोणीच कोणाची नाही.
तिचा नवरा देव बाई सासू आली घेऊन जा द्यायला आली.
अशा महत्त्वाच्या महत्त्वाचा हा तीर्थक्षेत्र भाग आहे. इथे स्थानं महत्त्वाचे आहेत. बरेचसे आपल्याला वेळ चाललेला आहे, पुढे प्रायश्चित वगैरे घ्यायचं आहे.
देव म्हणले आता घेऊन जावा. ती म्हणली आज जशी आली तशी जा म्हणा, मी आता जात नाही म्हणले.
तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
सर्व.